Maratha सुद्धा mumbai त जाम करणार. मराठ्याने केली पण मग आता ते सहकार्य करायला लागले, त्यांनी परवानगी दिली तर आपण काय सहकार्य करायचं ठरलं, फक्त त्यांच्या रस्त्यावरच्या mumbai जी जाम झाली ती रस्त्यावरच्या गाड्या काढून mumbai मोकळी करा. त्याच्यामुळे तुम्ही गाड्या काढून सुरक्षित ठिकाणी ग्राउंडवर लावा. तुम्हाला रेल्वे नाही तो याला 5 रुपये लागतील. हा, फुकट आहे म्हणते, हे तर म्हणते हे आंदोलकाला फुकट आहे. मग तुम्हाला समजून घ्या, नुसत्या टाळ्या नका ठोको. ए थांब रे, बोलायला लागले की लगेच सुट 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 देव हे सांगायचं राहून जातं, पोर अर्धा ऐकत आहेत. मग तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील. तुम्ही mumbai त हिंडून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता, म्हणून सुरक्षित ठिकाणी न्या म्हणलं. सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरिबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या, तुला जर माझा असेल तर तू गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठीचं वाटोळं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरांना सांगतो, ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे व्हावं वाटत नाही. तुम्ही गोंधळ कधी घालाव, सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर. मी जागेवर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. तुम्हाला मोगम मराठ्याचं वाटोळं करायचंय, राजकारण्याचं ऐकून नका. मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही, ध्यानात ठेवा. तुमचं कोणी ओळखीचं असलं त्याला म्हणा अर्ध्या घंट मिनिटात ते मोकळं कर लवकर. सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी, मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी, विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं. सीएसटी पशी 25-30 जण आहेत माकडं, त्यांच्यामुळे आपले 18 किलोमीटर लोक थांबलेत इथं यायचे. हे 2% सुद्धा लोक नाही तिथं, 98% बाहेर आहेत आणखी या mumbai त यायचे. या भंगार पोरामुळं कोण येते 2-4 जण, ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं, याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण हे सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखीत आहे. ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातलं नाहीये. आणि आंदोलनातलं असलं ते 1 मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता आणि तिथं लावतो. तुम्हाला गोडीत बी आरक्षण द्यायचं मी पहिल्या दिवशी सांगितलं, आणि तगडं मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमान देतो ना गोडीत, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास तो कुठं नाही करणारे, मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाही.
हे माझ्यावर आणखीन वेळ येऊ द्या नका, मी आणखीन तसं म्हणलेलं नाही. गरीब श्रीमंत सगळे आंदोलक आहेत, त्या CST पाशी कुणाचे आहेत ते पटापटा वळखा आणि त्याला सांगा गाड्या तिकडे नेऊन लाव. नुसतं रोड झोपत होऊन त्याच्या दोघा जणांनी टाकलेली म्हणते म्हणते ना, मला माहित नाही, खोटी माहिती असू शकते, त्यालाही बदनाम करायसाठी. पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपारात येत आहे म्हणल्यावर आपलं नाहीच म्हणतो. त्याला म्हणा लवकर गाड्या काढ, मी जर मग डोकं खोवळू नको. पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली, दोन चार जण CST जा, सरपंच हे जा रे भैया तुम्ही बी CST जा, कोण ते माऊली, 7-8 जण जा तिथं आपले चेहरे ओळखा जा. ए माऊली कुठे जा तुम्ही बी जा, सातारावाले तुम्ही पण जा, तुमचे असले तुम्हाला ओळखत. सगळ्या जिल्ह्याचे एक एक पोरगा जा रे तिथं, कोणत्या जिल्ह्यातलं ओळखा बरं ते, प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरगा जा, जास्त जाऊ नका. गोळीला समजून सांगा. काकडे तुम्ही पण जा, संभाजीनगरचा पण जा एक जण, हिंगोलीवाले तुमचं एक जण जा, कोणत्या जिल्ह्यातले लक्षात येईल. हा जा तुम्ही पण. बापू तुम्ही जालन्यावाले एक जण जा, जा तुम्ही. गेले सांगली साताऱ्याचे गेले, सोलापूरचे गेले, जा एक एक. मला बोलायला उगा त्रास देऊ नका यार तुम्ही, उद्यापासून बोलता येणार नाही मला. तुम्ही काय फालतूपणा. हा त्यांनी नाही ऐकल्यावर मग बघू ना. सरकार सहकार्य करते, तुम्ही उलट फालतू. हे 100% राजकारणी अवलाद असणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.